नमस्कार मित्रांनो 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 खरीप पीक विमा संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, हे कोणते चौदा जिल्हे आहेत ते आपण पाहूया. तर पहा, बुलढाणा, धुळे, हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, रत्नागिरी, सांगली या चौदा जिल्ह्यामध्ये सातशे पन्नास कोटी रुपये मंजूर झाले असून शेतकऱ्यांना तात्काळ वाटप करण्यात येणार आहेत. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळणार आहे. तर पहा, यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, या चौदा जिल्ह्यात ऑक्टोबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. राज्य शासनाने झालेल्या नुकसानाचे पंचनामे तयार करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी एकोणावीस हजार सहाशे रुपये देण्याचे जाहीर केले आहे. शेती पिकाचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. शासनाने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. महसूल व कृषी विभागाने संयुक्तपणे पंचनामे सुद्धा केले होते. नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून चारशे बारा कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. ही रक्कम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत थेट जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. भरपाई शेतकऱ्यांना तात्काळ मिळावी यासाठी कृषी मंत्र्यांनी तातडीचे आदेश दिले आहेत. या संदर्भात कृषी विभागाने यादी जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केली. आता ही अनुदान रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अन्य तालुक्यांना पुराचा मोठा फटका बसला, तसेच सांगली जिल्ह्याला सुद्धा मोठा फटका बसला आहे. बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी एकशे त्र्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर झाली आहे. तसा प्रस्ताव आता शासन स्तरावर सादर केला आहे. शासनाच्या मार्गदर्शनानुसार तेहतीस टक्क्यावरील नुकसानासाठी हेक्टरी आर्थिक मदत शासनाने अंतिम केली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना एकोणावीस हजार सहाशे रुपये मिळणार आहेत. यंदा अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकाचे मोठे नुकसान झाले व अजून सुरूच आहे. या स्थितीत पीक विम्याच्या भरपाईपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची खबरदारी घेतली आहे. संबंधित कंपनीला पीक विम्याच्या भरपाई द्यावीच लागेल असे क्रीडा व युवक कल्याण मंत्री बनसोडे यांनी पीक विमा कंपनीला आदेश दिले आहेत. महिन्याभरापासून कृषी विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे गावनिहाय यादी अपलोड करण्याचे काम सुरू आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात नुकसान भरपाई जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली आहे त्या शेतकऱ्यांना तात्काळ निधी मिळणार आहे.
काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसला, तर यात सोयाबीनचेही नुकसान झाले आहे. नाशिक, लातूर, बीड व काही जिल्ह्यात दोन सप्टेंबर रोजी बत्तीस महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. यात काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसला, तर सोयाबीनचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवून जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाईल. नुकसानच्या काळातही शेतकऱ्यांना पूर्ण ताकदीने मदत केली जाईल. त्या शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसात सरसकट पीक विमा वाटप केला जाईल, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.